नमस्ते मैत्रिणींनो, कशा आहे? छान ना? आज मी तुम्हाला बेसन कसं करायचं ते दाखवते. हिरव्या मिरच्या घ्यायच्या, लसूण, कोथिंबीर आणि शेंगदाणे, कांदा घ्यायचा चिरून, टॅमॅटो घ्यायचे आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता. कढई तापाय ठेवलेली आहे बघा, त्याच्यात तेल टाकलेलं आहे. तेल तापलं ना आपलं छान, मग त्याच्यात मोहरी टाकायची. मोहरी टाकल्यावर मोहरी छान तडतडून द्यायची. मोहरी तडकली की मग जिरे टाकायचे. जिरे बी छान परतून फुलले ना, मग त्याच्यात कांदा टाकायचा. कांदा टाकल्यावर कांदा बी छान परतून घ्यायचा आणि त्याच्यात टॅमॅटो बी टाकून घ्यायचे. टॅमॅटो टाकायचे, टॅमॅटो ते छान परतून घ्यायचं आणि मग त्याच्यात आपण कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता बी छान परतून घ्यायचं, चांगलं ते हलवायचं, पूर्ण पूर्ण ते शिजस्तोपर्यंत हलवत राहायचं, म्हणजे आपला कांदा आणि टॅमॅटो लागत नाही खाली. मग त्याच्यात आपण थोडीशी, बघा मैत्रिणींनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर मला लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि इतकं छान हे बेसन होतं ना की तुम्ही असंच बेसन करीत राहणार. आता त्याच्यात थोडीशी हळद टाकायची, कोथिंबीर टाकायची, ते बी छान परतून द्यायचं, संपूर्ण त्याचा एकजीव करायचा, हलवून घ्यायचं. छान परतून दिलं ना, मग आपण त्याच्यात जे वाटलेलं वाटण आहे, शेंगदाणे वगैरे, हिरव्या मिरच्या, लसूण बिसून, ते त्याच्यात कोथिंबीर ते त्याच्यात पूर्ण टाकून घ्यायचं. आणि आपल्याला जेवढं पाणी लागतं आहे, जेवढं करायचं तुम्ही टाकू शकता. तुम्हाला घट्ट करायचं का पातळ करायचं ते तुम्ही करायचं. बघा आता किती छान रंग दिसतो ना. आणि ते 5-10 मिनटं छान उकळून द्यायचं, म्हणजे ते पूर्ण शिजतं.